आज मी बनवते सुक्या वाटाण्याची भाजी. तर मी आता याच्यात तेल घातलेलं आहे, दोन उभे चिरलेले कांदे घेतलेले आहेत, लसूण ठेचून टाकलेला आहे. आता मी याच्यात कढीपत्ता घालते. कांदा चांगला लाल होऊन द्यायचा आहे. त्यानंतर घालते मी जिरा, राई, धना पावडर, हळद, आगरी मसाला, टमाटर बारीक चिरून दोन घेतलेले आहेत. आणि याच्यात मी अख्खे मसाले घेतलेले आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे, याची मी पेस्ट केलेली आहे. सुकं खोबरं आणि अख्खा मसाला आणि काश्मीरी लाल मिरची याची पेस्ट केलेली आहे मी, हे सुद्धा याच्यात घालते. खोबरं आणि अख्खे मसाले मी एकत्र फ्राय केले तेल टाकून, नंतर याची त्याची ही पेस्ट बनवली. पाच मिनिटं आपण झाकण देऊ. हे बघा मस्त तेल सुटलेलं आहे, म्हणजे आपले वाटण शिजलेलं आहे. सुकं सुके वाटाणे आहे ते मी उकडून घेतलेले आहेत. आता मी याच्यात घालते. मस्त तेल सुटलेलं आहे. आता ह्या पाणी याच्यात घालते. फरसबी फ्लावर हे बघा.